कहाणी शुक्रवारची ज्योतीची ऐका शुक्रवारा तुमची कहाणी आटपाट नगर होत तिथं एक, एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीनं एका सुईणीला बोलावून आणलं अगं अगं सुईणी मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुईणीनं गोष्ट कबूल केली ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरबार राहिली तेव्हा ती सुई तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई, बाई तू गरीब आहेस तुझं बाळणपणाचं पोर दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं बाळणपण फुकट करीन तिनं होय म्हणून सांगितलं नंतर सुईन राणीकडे आली बाईसाहेब बाईसाहेब आपल्या नगरात अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षणं सर्व मुलाचीच दिसत आहे तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत काही कळणार नाही अस एक गुप्त भुयार तयार करावं आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा मोठा आनंद झाला आणि जसजसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचे ढोंग केलं पोट मोठ दिसण्याकरिता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ मास भारतात बाळंतपणाची तयारी केली इकडे ब्राह्मणबाईचं पोट दुखू लागलं सुईनीला बोलावू आलं त्याबरोबर तुम्ही पुढे व्हा मी येते म्हणून सांगितलं धावत धावत राणीकडे आली पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आली बाईबाई जी आहे पहिलीच खेप डोळे बांधलेस तर नाही, नाही तर भय वाटे झाला सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला व तिने एक वरवंटा घेऊन त्यास एक उचा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला मग बाईचे डोळे सोडले तुला वरवंटात झाला असं सांगू लागली तिनं नशीबाला बोलावले मनामध्ये दुःखी झाली सुईन निघून राजवाड्याकडे गेले राणी साहेब बाळंतीन झाल्याची बातमी पसरली मुलाचं होऊ लागलं इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला श्रावण मासी दर शुक्रवारी जीवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं जय ज्योत्याई माते जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल अस असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे ते तांदूळ ह्या मुलाच्या डोक्यावर पडत हिरवं लिवड नेसणं खातून केलं धुणं बंद केलं याप्रमाणे ती नेहमी वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ती न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती तेव्हा याची नजर तिजवर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात गाय गायवासू बांधले होते चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आईला म्हणाल कोणत्या पाप्यानं माझ्या शेपटावर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला भील काय हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशी जाण्याची परवानगी घेतली काशीस जाऊ लागला जाता जाता ब्राह्मणाच्या इथे उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता रात्री आली, आली आणि म्हणू लागली कोण ग मेल पसरलं आहे जीवती उत्तर करते अग अग माझ ते नवसाचं बाळ निजलं आहे मी काही त्याला वलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात रात्र झाल्यावर ब्राह्मणाने येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळं आमचा मुलगा जगला आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजाने ती मान्य केली त्याही रात्री या प्रकार झाला दुसरे दिवशी राजा, राजा चालता झाला इकडे यांचा मुलगा वाढता झाला पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली के गयावर्जनाची वेळ वे आली पिंड वे देते वेळी ते घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणाला विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलो म्हणजे याच कारण समजेल मनाला मोठी चुटपुट लागली घरी आला मोठ्या थाटाचं मौंद केलं त्या दिवशी शुक्र तळवार होता गावात ताकीद दिली घरी कोणी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठ संकट पडलं राजाला निरोप धाडला मला जिवतीच व्रत आहे माझे नेम, नेम पुष्कळ आहेत ते पाळले तर जेवायला येईल राजानं कबूल केलं जिथं तांदुळाचं धुळं होतं ते काढून तिथं सारून त्यावरून ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाही कारल्याच्या मांडवा खमून गेली नाही दरवेळेस जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे पुढे पानं वाढली मोठा थाट जमला राजाने तू वाढायला घेतलं वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली, बसली होती तिथं आला तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून पाना फुटला तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या त्या ह्याच्या कोंडात उडाल्या तो हातची तपेली ठेवून रुसून निजला काही केल्या उठे तेव्हा आई गेली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिनं सांगितलं ती तुझी खरी आई मी तुझी मानलेली आई असं सांगून तिनं हकीकत सांगितली नंतर सर्व भोजनाचा समारंभ झाला पुढे त्यांना आपल्या आई बापा सराजवाड्या नजीक मोठा वाडा बांधून देऊन त्या सुद्धा आपण राज्य करू लागला तर जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा अम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी पाचा सुफळ संपूर्ण तर श्रोते हो कसा वाटला आपण हा लेख आवडला असल्यास जरूर लाईक करा कॉमेंट्स करा शेअर करा हायप करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा धन्यवाद